लातूर राखीव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जवळपास निश्चित झाली आहे. भाजप आणि congress या दोन्ही पक्षात आता सरळ सरळ चुरशीची लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. त्यात भाजपकडून खासदार सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यात अटीतटीची लढत होईल. कारण भाजपा हॅट्रिक मारते की congress हॅट्रिक मोडते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. लातूर जिल्ह्यात पूर्वी काँग्रेसचं प्राबल्य होतं, ते मोडीत काढत भाजपनं दोन वेळा ही जागा आपल्या काबूत ठेवली होती. काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांना पक्षश्रेष्ठींचं अस्तित्व शाबूत ठेवण्यासाठी रणनीती आखावी लागणार आहे. तर भाजप पक्षाचे मातब्बर नेते मंडळी खासदारकीची हॅट्रिक मारण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे आता ही लढत चुरशीची होईल असं चित्र स्पष्ट झालंय. भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे हे विद्यमान खासदार असून त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात केलेली विकास कामे, समाजात मिसळण्याची हातोटी, धार्मिक कार्य, खेळाडूंना प्रोत्साहन, लातूरचा पाणी प्रश्न, रेल्वे बोगी, कारखाना आदींचा विचार केला तर जनता त्यांना कितपत प्रतिसाद देईल हे पाहणं गरजेचं आहे. तसेच दुसरीकडे काँग्रेसच्या पक्षाकडून निवडणुकीत उतरलेले डॉक्टर शिवाजीराव काळगे हा नवीन चेहरा जनतेसमोर आला असून ते नेत्ररोग तज्ज्ञ आहे. समाजात आणि राजकारणात त्यांचं योगदान कितपत असेल याकडेही आता जनतेला पाहावं लागेल. तर या दोन पक्षांच्या उमेदवारास जनता कशी स्वीकारते, कोणत्या उमेदवाराला पसंती देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर लातूर मतदारसंघातील मतदार हे सुज्ञ आणि हुशार आहे. त्यांचा कौल कोणाच्या बाजूने असेल हे सध्या तरी सांगणं कठीणच आहे.
नमस्कार. लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव असून निवडणुकीची रणधुमाळी चालू होणार आहे. या निमित्ताने या लोकसभा निवडणुकीत भाजप हॅट्रिक मारते की congress हॅट्रिक मोडते याकडे सर्व मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. तसेच लातूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जवळजवळ निश्चित झाली असून भाजप व congress या दोन्ही पक्षात सरळ सरळ चुरशीची लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. तर भाजपकडून उमेदवार सुधाकर शृंगारे तसेच काँग्रेसकडून उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यात अटीतटीची लढत होणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. तसेच आपण पाहिलात, लातूर जिल्हा पूर्वीचं काँग्रेसचे वर्चस्व होते, परंतु दोन टर्ममध्ये भाजपाने आपले खासदार म्हणून वर्चस्व निर्माण केले. याचाच वचपा काढण्यासाठी काँग्रेसचे आमदार विद्यमान आमदार अमित देशमुख यांनी कंबर कसली आहे, तर भाजपचे मातंबर नेते मंडळी खासदारकीची हॅट्रिक मारण्याचा प्रयत्न करणार म्हणून ही निवडणूक चुरशीची बनली आहे. कॅमेरामन सुधाकर सूर्यवंशीसह अस्लम शेख, लातूर.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.